MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळला बांधकाम कारागीर योजनेचा उडाला फज्जा. संबंधित विभागाचे नियोजन शून्य कारभाराने लाभार्थ्यांना मनस्ताप. यवतमाळ दिनांक सत्तावीस ऑगस्टला महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कामगार योजना सध्या यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सदर योजनेचे लाभ मिळवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात संबंधित योजनेकरिता अर्ज भरणे व लाभ घेणे सुरू आहे. परंतु संबंधित विभागाच्या नियोजन शून्य कारभाराने सदर योजनेचे लाभार्थ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र सध्या यवतमाळात पाहायला मिळत आहे. यवतमाळ येथील लोहारा एमआयडीसी परिसरात एका लहानशा गोडाऊनमधून पेटीचे वाटप सुरू आहे. जिल्ह्यात पेटी वाटपाचे एकमेव केंद्र फक्त यवतमाळ येथे असल्याने जिल्हाभरातून लाभार्थी दररोज शेकडोच्या संख्येने मागील काही महिन्यांपासून येत आहे. मात्र सकाळी सहा वाजतापासून येऊनही बऱ्याच लाभार्थ्यांना पेटी उपलब्ध होत नसल्याने रिकाम्या हाताने परतावे लागते. वणी तालुका, उमरेड तालुका हे भौगोलिकदृष्ट्या यवतमाळपासून बऱ्याच अंतरावर आहे. एवढ्या दूरवरून येणाऱ्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळत नसल्याने त्यांना आर्थिक तसेच मानसिक त्रास सहन करावा लागतोय. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी लोहारा एमआयडीसी परिसरामध्ये पेटीचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात लाभार्थी आले होते. परंतु लाभार्थ्यांना वाटप करणाऱ्या संबंधित व्यक्ती तिथे हजर नसल्याने लाभार्थी आक्रमक झाले होते. संबंधित ठेकेदारांच्या व्यक्तींना पकडून त्यांनी याबाबत विचारणा केली. यावेळी त्यांना पेटी उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. उपस्थित पत्रकारांच्या मध्यस्थीने लाभार्थी महिलांनी गोडाऊनची पाहणी केली. ज्या ठिकाणी पेट्यांचे वाटप होते त्या ठिकाणी तालुका निहाय वाटपांचे दिवस याचे फलक सुद्धा नव्हते. यामुळे लाभार्थ्यांची गोची होत आहे. पेट्या उपलब्ध आहे किंवा नाही याबाबत लाभार्थ्यांना प्रसार माध्यमांद्वारे सूचित करणे आवश्यक असताना केवळ एजंट मार्फत आलेल्यांना लवकरात लवकर लाभ मिळतोय. तालुका निहाय दिवस नसतानाही मर्जीतील लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतोय. अशा प्रकारचे गंभीर आरोपही यावेळी करण्यात आले. याबाबत संबंधित विभाग पूर्णपणे कानाडोळा करत असल्याचे आरोप सदर योजना ही पूर्णपणे खाजगी ठेकेदारांमार्फत राबवण्यात येत असून शासकीय अधिकारी मात्र गप्प का असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh Kalam, Yavatmal.
आमचा दिवस आहे शुक्रवार, बरोबर आहे. माझं नाव विनोद चंद्रभानजी पंदे, नेर तालुका. आमच्या इथं रविवारी बायानं पेट्या नेल्या पंचवीस. आज आमचा दिवस आहे शुक्रवार. मग हे कशा काय पेट्या भेटल्या बुवा, हे आमचं म्हणणं आहे. आज इतक्या दुरून जनता येऊन राहिली, वापस चालली, तुम्ही मनमानी कारभार करून राहिले, मग याचं कसं काय?
हे जनता चार वाजतापासून इथं आहे म्हणलं. मी सहा वाजता आलो स्वतः. काल वापस गेलो, काल वापस गेलो. आम्ही दहाच लोक आमच्या लाईनीत, बाया होत्या दीडशे, तर दहा लोकांसाठी त्याने बंद करून दिलं आणि त्यानं सारा कारभार बंद केला. हा, तुमचा वाटप नेहमी आहे. मग मला सांगा, तुम्ही या तालुक्यातले याच तालुक्यात घ्या ना, एक तर तालुका स्तरावर तुम्ही त्याची हे करा.
तिथं पेट्या नाही आहे, माल नाही आहे. तर आता नसन तर ते बरोबर आहे ना, पण तुम्ही ऑलरेडी पाठवला ना, हे कसं पाहायचं? आणि इथं दोन चार दिवस झाले सारखे आवाज बाया इथं इकडे जाते तिकडे जाते, तिकडून इकडे येते, घरचे कामं सोडते, पोरं बारा घरी टाकून इथं वन वन फिरत आहे. हा नुसता तुमच्या पेटीसाठी अर्ज भरला, ऑनलाईन केला, सर्व काही केलं, फॉर्म काढले, पुन्हा आणखी तेच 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 रिव्हिजन तेच चालू आहे. आता कोणता निर्णय घ्यायचा?
अजून पैसे सांगतो तुला पेटी.
गाडी भरून माल आला होता सर. आम्ही काही मी सुंदरा तानाजी झाडे, गोरसगावची वे.
बरं, नाव सांगा, कोण्या गावचे आहे तुम्ही?
पंचवीस महिला आम्ही इथं उपस्थित होतो. त्याच्या अगोदरही इथं पुष्कळ महिला होत्या. गाडी आली, गोदाममध्ये इथं खाली करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर इथं होत नाही म्हणे, आम्ही समोर चाललं गेलो आणि परत तिथं ऑफिसमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं का माल नाही आहे. माल अवेलेबल होता पेटीमध्ये का नाही हे काही दाखवलं नाही, त्याचा प्रूफही आम्हाला माहित नाही. पण पेट्या ह्या वापस गेल्या, ह्या सर्व महिलांनी पाहिल्या.
आम्ही इच्छा इतक्यानं चार पाच हो
तालुका नेर.
तालुका नेर.
इतक्यानं पाचदा आलो आहे, पण तरी आमच्यावाला काहीच नाही झालं. आम्हाचा नंबर लागत नाही ना, काहीच नाही ना. आमचे फॉर्म घेतले आणि फॉर्म फाडले आहे आमचेवाले, जाळून टाकले त्यानं फॉर्म. आता आम्हाला नवीन फॉर्म भरायला लागले, अजूनही काहीच नाही आहे.
इथं काही घोटाळा होऊन राहिला का ऑफिसमध्ये की अं, पैसे देऊन काम करून राहिले म्हणून?
हे ऑफिसमधला घोटाळा नाही आहे माहित मला.
हा. अं,